नमस्कार मंडळी, तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये सर्वांनाच थंड काहीतरी खाण्याची इच्छा होते. तर उन्हाळा सुरू झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये आपण थंडगार काहीतरी खाण्यासाठी आणत असतो. मिल्कशेक, बदाम शेक आणि लस्सी किंवा आईस्क्रीम अशा गोष्टी आपण नेहमीच गाड्यावरून खात असतो. आज आपण येथे असाच थंडगार बदाम शेक बनवणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, जास्त वेळ दूध आटवण्याची गरज नाही. अगदी घरातील चार ते पाच वस्तू वापरूनच आपण हा थंडगार बदाम शेक बनवणार आहे. अगदी झटपट गाड्यावर मिळतो त्याप्रमाणेच इथे थंडगार हा बदाम शेक बनवून तयार होतो आणि हा बदाम शेक खायला खूप छान लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर येथे मी साधारणतः वीस ते पंचवीस बदाम रात्रभर पाण्यामध्ये भिजायला ठेवून दिलेले होते आणि सर्व बदामची येथे मी साल काढून घेतलेली आहे. आणि बदाम शेक बनवण्यासाठी तुम्ही रात्री बदाम पाण्यामध्ये टाकायला विसरून गेले असाल तर तुम्ही येथे हे बदाम एक तास गरम पाण्यामध्ये भिजायला ठेवले तरीसुद्धा या बदामची साल निघून येते. तर बदाम शेक बनवण्यासाठी आपण येथे एक पातेलं घेतलेलं आहे. तर येथे हे पातेलं आपल्याला साध्या पाण्याने थोडं ओलं करून घ्यायचं आहे. तर आपण या पातेल्याला पाणी यासाठी लावून घेणार आहे. जेव्हा आपण हा बदाम शेक शिजवायला घेतो तेव्हा बदाम शेक हा पातेल्याला चिटकत नाही. आता आपण बदाम शेक बनवण्यासाठी अर्धा लिटर दुधाचा वापर करणार आहे. येथे आपण गाईचं दूध, म्हशीचं दूध, कच्चं दूध किंवा तापवलेलं दूध यापैकी कोणतंही दूध आपण येथे वापरू शकतो. तर येथे मी हे अडीच कप दूध घेतलेलं आहे. तर येथे माझा हा कप दोनशे एम एलचा आहे. तर यातलं मी काही दूध बाजूला ठेवून देणार आहे. तर हे शिल्लक ठेवलेलं दूध आपण नंतर वापरणार आहे. तर येथे आपण हे वीस ते पंचवीस बदाम घेतलेले आहे. यातले आपण पाच सहा बदाम बाजूला काढून ठेवलेले आहे आणि उरलेले बदाम आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. तर येथे आता आपल्याला हे बदाम बारीक करून घ्यायचे आहे. यासाठी आपण बाजूला ठेवून दिलेल्या दुधातलं अर्ध दूध आपण आता यामध्ये वापरणार आहे आणि हे बदाम आपल्याला मिक्सरमधून अगदी बारीक करून घ्यायचे आहे. आणि हे बदाम आपण असेच बारीक करून घेतले तर हे बारीक होत नाही. आणि यामध्ये जर का आपण थोडं दूध घालून घेतलं तर या बदामची पेस्ट छान होते. त्यासाठी आपण यामध्ये अंदाजे थोडं दूध घालून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता बदामची अशी छान बारीक पेस्ट तयार झालेली आहे. तर आता आपण बनवून घेतलेली पेस्ट ही दुधामध्ये टाकून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण ही पेस्ट दुधामध्ये टाकून तर घेतली आहे, तरीसुद्धा या भांड्यामध्ये थोडी पेस्ट आहे. तर या भांड्यामध्ये आपण अगदी थोडं पाणी टाकून हे सुद्धा आपण या दुधामध्ये टाकून घेऊ, म्हणजे आपली बदामची पेस्ट थोडीसुद्धा वाया जाणार नाही. आता आपण या दुधामध्ये थोडी साखर टाकून घेऊ. तर येथे आपल्या आवडीनुसार आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तर यामध्ये मी सात टेबलस्पून साखर घालून घेणार आहे.
कारण या मापाने बदाम शेक हा परफेक्ट गोड होतो. जसा आपण बाहेर बदाम शेक खातो तसाच हा बदाम शेक खायला गोड लागतो. आणि तुम्हाला बदाम शेक जास्त गोड आवडत असेल तर यामध्ये तुम्ही अजून साखर वापरली तरीसुद्धा चालेल. तर येथे आपण पाच सहा बदाम हे बाजूला काढून ठेवून दिलेले होते. तर येथे आपण बदामचे असे लांब काप करून घेतलेले आहे. हे बदाम आता आपण या दुधामध्ये घालून घेऊ आणि आता आपण हे दोन ते तीन मिनिट व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि दोन तीन मिनिटासाठी आपण हे बाजूला ठेवून देऊ. हा बदाम शेक बनवण्यासाठी आपण यामध्ये एक सिक्रेट वस्तू वापरणार आहे. तर बदाम शेक हा बनवत असताना यामध्ये ही वस्तू वापरलीच पाहिजे, ती म्हणजे कस्टर्ड पावडर. तर येथे आपण बदाम शेक बनवण्यासाठी कोणत्याही ब्रँडची कस्टर्ड पावडर वापरू शकतो. तर येथे मी दोन टेबलस्पून कस्टर्ड पावडरचा वापर करणार आहे. आणि आता आपण या पावडरमध्ये उरलेलं दूध टाकून घेऊ. तर येथे आपल्याला हे दूध पावडरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर येथे मी हा बदाम शेक बनवण्यासाठी कच्च्या दुधाचा वापर केलेला आहे. कच्च्या दुधामध्ये पहिलेच घट्टपणा असतो आणि कच्च्या दुधाला थोडा तेलकटपणासुद्धा असतो, त्यामुळे मी येथे दोनच टेबलस्पून कस्टर्ड पावडरचा वापर केलेला आहे. किंवा तुम्ही येथे दूध हे तापवून घेतलेलं असेल किंवा साय काढून घेतलेली असेल तर तुम्हाला येथे कस्टर्ड पावडर ही अर्धा चमचा एक्स्ट्राची लागू शकते. तर तुम्ही बघू शकता आपण ही पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. तर आता आपण ही पावडर दुधामध्ये लगेचच वापरणार नाही. तर ही पावडर आपण दुधामध्ये केव्हा वापरणार आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. चला तर आता आपण हे दूध गॅसवरती शिजायला ठेवून देऊ. तर सुरुवातीला आपल्याला गॅस हा बारीकच ठेवायचा आहे. तर येथे आपण गॅस हा बारीकच ठेवलेला आहे, त्यामुळे साखर ही लवकर विरघळते. तर आता हे दूध गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये मिक्स करून घेतलेली कस्टर्ड पावडर घालून घेऊ. तर ही कस्टर्ड पावडरची पेस्ट दुधामध्ये टाकायच्या आधी आपण ही पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घेऊ, कारण ही पावडर तळाशी घट्ट होऊन जाते, म्हणून आपण ही पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही पेस्ट आपण दुधामध्ये टाकत असताना आपल्याला चमच्याने हे मिश्रण सारखं सारखं हलवून घ्यायचं आहे आणि भांड्याच्या तळापासून आपल्याला हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर भांड्याच्या तळाशी कस्टर्ड पावडरच्या गाठी बनू शकतात. तर तुम्ही बघू शकता अधूनमधून आपल्याला हे सारखं सारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या दुधाला आपल्याला उकळ येईल तोपर्यंत आपल्याला हे दूध शिजवून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे दूध शिजवून घ्यायचं आहे. मंद आचेवरतीच आपल्याला हे दूध व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर या दुधाला चांगला घट्टपणा येईल तोपर्यंत आपल्याला हे दूध शिजवून घ्यायचं आहे. तर येथे आपलं दूध हे छान घट्ट झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ.
आणि गॅस बंद केल्यावर सुद्धा आपल्याला पातेल्याच्या तळापासून हे दूध अधूनमधून हलवून घ्यायचं आहे. आणि हे दूध नॉर्मली थंड झाल्यानंतर आपण हे दूध फ्रीजमध्ये थंड करायला ठेवू शकतो. आणि हा बदाम शेक आपण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर जास्तच घट्ट झाला असं वाटत असेल तर यामध्ये आपण थंड दूध यामध्ये ॲड करू शकतो. तर या बदाम शेकमध्ये अजून छान चव यायला हवी म्हणून आपण यामध्ये व्हॅनिला इसेन्सचे दहा बारा थेंब टाकून घेऊ. या बदाम शेकमध्ये आपण व्हॅनिला इसेन्स टाकून घेतल्यामुळे या बदाम शेकला छान चव येते. आणि आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या बदाम शेकमध्ये आपण ओरिजिनल बदामसुद्धा टाकलेले आहे, त्यामुळे याला खूप छान चव येते. तर बराच वेळ आपण बदाम शेक हा गाड्यावरती खात असतो तेव्हा त्यामध्ये बदाम कमी आणि कस्टर्ड पावडरचा जास्त वापर केलेला असतो. तर बदाम शेक बनवत असताना आपण यामध्ये बदाम आणि कस्टर्ड पावडरचं अचूक प्रमाण घेतलेलं आहे आणि थंडगार बदाम शेक आपण प्यायला घेऊ शकतो. तर साधारणतः बदाम शेक अशा प्रकारे आपल्याला घट्ट करून घ्यायचा आहे. तर आता आपण हा बदाम शेक फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आणि आता आपण हा बदाम शेक ग्लासमध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला असा दाटसर हा बदाम शेक तयार झालेला आहे. आणि येथे मी थोडे सुके बदामचे सुद्धा काप करून घेतलेले आहे आणि बदामचे काप करून घेतलेले आपण बदाम शेकमध्ये डेकोरेटसाठी टाकून घेऊ. आणि यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही थोडे पिस्त्याचे काप करून सुद्धा टाकू शकता. तर ही बदाम शेकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.